महायुतीने पाठिंबा दिल्यास किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहे असं Uday Samant यांनी म्हटलंय. दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरील दावा सोडला नसल्याचं वक्तव्य Uday Samant यांनी केलंय. दुसरीकडे युतीत नांदायचं असेल तर मंगळसूत्राचं पावित्र्य राखलं पाहिजे असंही नारायण राणे यांनी म्हटलंय.
आणि तुमच्यासारख्या चतुर पत्रकारांनी ज्यावेळी त्यांना प्रश्न विचारला की भाजपला तुम्ही पाठिंबा देणार आहात का, त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की रवींद्र चव्हाणांसारखा जर भाजपचा उमेदवार असेल तर तो निवडून येऊ शकतो आणि त्याला आमचा पाठिंबा आहे. त्याच्यामध्ये काय वावगं आहे? त्याच्यामुळे दावा काय आम्ही सोडलेला नाही. शिवसेनाच या ठिकाणी लढली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. परंतु याच्यामध्ये निर्णय एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा घेतील.
आता Uday Samant बोलतील तसंच होईल असं सांगता येत नाही. आम्ही ओरिजिनल पहिल्यापासून आहोत. भारतीय जनता, मी भले कुठूनही आलो असलो तरी भाजपच्या पक्षात आहे. आमचा क्लेम कायम आहे. आता कोण उमेदवार आम्ही आमचा पक्ष ठरवेल. त्यामुळे Uday Samantने या विषयावर भाष्य करू नये असं मला वाटतं. मी करतो का? मग आमचं तुमचं असं नाही. जेव्हा नांदायचं असतं का मंगळसूत्र घातलं ना, त्याचं पावित्र्य ठेवायचं, युतीचं पावित्र्य ठेवायचं.